नमस्कार, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. मित्र हो, नुकतंच सोशल मीडियावर दोन पोस्ट खूप गाजल्या. एक मराठी चित्रपटातला एक अभिना अभिनेता निर्माता पुष्कर जोग आणि एक अभिनेत्री आहे केतकी चितळे. तर या दोघांच्या पोस्ट आणि इतर मीडियामध्ये पण त्या अशा तेलमीठ लावून वृत्तपत्रांमध्ये आल्या की हा कसा सेल्फ मेड आहे पुष्कर जोग, स्वतःच्या मेहनतीवर उभा राहिला आहे वगैरे वगैरे, आणि त्यांनी ते दाखवलं. तर मी विचार करत होतो, मी दहावीला पी जोग क्लासेसला गेलो होतो, दहावी बारावीला पुण्यामध्ये. तर पी जोग क्लासेस म्हणजे खूप मोठं प्रस्थ होतं, म्हणजे त्यावेळेलाच ते कित्येक करोडपती असतील, कारण त्यांचं शिवाजीनगरमध्ये आणि इतर आणखी कोथरूडला ब्रांचेस होत्या त्यांच्या, त्यावेळेला शाळा कॉलेजेस सुरू झालेले होते. आणि तेव्हा त्या जोग सरांचे दोन मुलं तिथे त्या कॅम्पसमध्ये फिरायचे. तर लहानपणापासून त्याला पिक्चरमध्ये काम मिळालेलं होतं पुष्कर जोगला. तर हे असे सोन्याच्या चमच्या चमच्याने ज्यांना लहानपणापासून खायला मिळालं, असे श्रीमंतीत वाढलेले, पुण्यातल्या कल्चर, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक असा डॉमिनन्स असलेल्या समाजात घरात वाढलेले हे अभिनेते जे आहेत जोग, यांचं एक ट्विट आलं आहे की महानगरपालिकेच्या कर्मचारी जे शुक्रे आयोगाच्या अं अंतर्गत मराठा लोकांचं एक त्यांचं काही माहिती काढतायत, ते त्यांची सामाजिक माहिती, नोकरी, व्यवसाय, इन्कम वगैरे सगळं ते करत असणार आहेत, संख्या मोजत असणार आहेत. तर याची टिंगलटवाळी करणारा एक पोस्ट त्यांनी टाकली की जर हे जे कर्मचारी आहेत याच्यात जर महिला नसत्या तर मी यांना लाथ घातली असती, आणि आणखी जोक स्पीक्स वगैरे असं काहीतरी त्यांनी खाली टाकलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या आडनावाचा अभिमान असल्याचंच खाली दाखवून दिलं आहे आणि कर्मचाऱ्यांना लाथ मारायची भाषा करतात हे. आता गेल्या सहा महिने वर्षभरापासून अयोध्येतल्या राजकारणाच्या निमित्ताने असेल किंवा इतर कारणांनी असेल, लोक मंदिरांसाठी देणग्या घरोघरी जाऊन मागतायत, घरोघरी जाऊन रामाच्या नावाचा राजकीय प्रचार करतायत. तेव्हा यांच्या लक्षात आलंच असेल ना या जोग साहेबांच्या की हे धर्माच्या नावाने असं चाललेलं आहे. परंतु हा जो प्रचार आहे हा त्यांच्या विरोधातला नाही आहे, हा ब्राह्मणवादी पक्षाचा, ब्राह्मणवादाचा प्रचार असल्यामुळे त्यांनी याचं कदाचित स्वागत केलं असेल, कदाचित त्याला दानही दिलं असेल. परंतु जेव्हा या राज्यातले जे मराठा आहेत, बहुजन आहेत, यांच्या सामाजिक उत्थानासाठी जे आंदोलनं चाललेले आहेत आणि त्याच्या अंतर्गत एक राजनीती म्हणून का असेना सरकार एक आयोग नेमतं आणि त्या आयोगाच्या अंतर्गत हे कर्मचारी काम करतायत, तर यांच्याबद्दल असं बोललं जातं आणि अत्यंत माज ज्याच्या शब्दामध्ये असावा. खरं म्हणजे अभिनेता, अभिनेत्री किंवा कुठल्याही पदावर बसलेल्या लोकांनी जेव्हा सामान्य कर्मचारी, सामान्य लोक किंवा कोणीही असो, खालच्या तुमच्या खाली काम करणारे जे काय कलाकार असतील यांच्याप्रती बोलताना जपावून जपून बोलायला पाहिजे. तुमची विचारसरणी कुठलीही असो, ती किती विषमतावादी, विषारी, द्वेषपूर्ण असो, ती जाहीर नाही करायला पाहिजे. परंतु हे एटिकेटसुद्धा हे लोक पाळायला तयार नाहीत. इतका यांचा माज अनावर झालेला आहे, इतका अनकंट्रोल माज यांना आहे. म्हणजे यांचे पिक्चर जेव्हा रिलीज होतात तेव्हा हीच सर्वसामान्य जनता यांना पिक्चरच्या थिएटरमध्ये हवी असते, परंतु ते काम करतात त्यांचं नेमाने, त्यांना सरकारने आदेश दिलेलं, ते काम करायसाठी जेव्हा ते यांच्या दारावर पोचतात तेव्हा हे यांना लाथा घालण्याचं हे करतात. म्हणजे किती माज आहे यांचा. आणि दुसरी जी आहे अभिनेत्री, ती त्या लेडीजला तिचीच जात विचारते, तू कशासाठी विचारते वगैरे वगैरे. आता कशासाठी विचारते इथपर्यंत ठीक आहे, पण त्या बाईची जात कशाला विचारायची? कारण तू काय तू सर्वे करतेस का? आणि ठीक आहे, तू केलाच शहाणपणा, दीड शहाणेपणा, तर तिला तू अच्छा तू म्हणजे आरक्षणची नाही ओपनची आहेस, म्हणजे तू माझ्यावर अट्रॉसिटी दाखल करणार नाही. म्हणजे एस सी जर तू असतीस, हे दलितांवर हल्ला आहे हा, की तू एस सी असती तर तू अट्रॉसिटी माझ्यावर दाखल केली असती. म्हणजे एस सींची इथे टिंगल केली आहे की हे लोक अट्रॉसिटी दाखल करतात. आता म्हणजे खरं या हिच्या बुद्धीची किती क्यू करावी की तू जातीवरून हे करते आणि शेवटी अगदी मोठ्या आविर्भावामध्ये म्हणते की नाही माझी जात अशी अशी, मी चित्पावन कोकणस्थ ब्राह्मण. म्हणजे तुला तुझ्या जातीचा किती अहम आहे. आणि खरं म्हणजे काहीच अहमची गरज नाही आहे ह्या कुठल्याही जाती वर्णाच्या लोकांना. कोणालाही तुम्ही तुमच्या जातीवर्णावरून श्रेष्ठ नाही आहात. म्हणजे धर्माच्या पुस्तकांमध्ये असाल पण प्रत्यक्षामध्ये कोणीच श्रेष्ठ नाही. तुम्हाला सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक सगळं डॉमिनन्स मिळतं, कलेच्या क्षेत्रात डॉमिनन्स मिळतं, तुमच्या आडनावं चालतात, तुमच्या भाषेला राजमान्यता आहे, तुम्ही जे बोलता ती एक शुद्ध भाषा मानली जाते, त्यामुळे तुमची चलते, तुमच्या आडनावं चालतात. माझा एक जिजाजी होता, तो आता एक्सपायर झाला, तो ब्राह्मण होता, कोकणस्थ ब्राह्मण. तो म्हणायचा संग्राम की मी राजीनामा दिला एका कंपनीत की मला दुसऱ्या आठवड्यात माझं आडनाव बघून लगेच नोकरी मिळते. असं हे तुमचं आरक्षण अघोषित असतं. मग तुम्ही मंदिरांमध्ये जाता, इकडे जाता, तिथे तो एकाच जातीचा जो पुजारी असतो त्याला नाही तुम्ही कधी असं म्हणत की बाबा तू एकाच जातीचा आहे फक्त, त्याच्या जातीवरून नाही तुम्ही त्याला बोलत, त्याची नाही जात दिसत, मात्र सर्वेक्षण करणाऱ्याची जात तुम्हाला दिसते, त्याच्या जातीमध्ये अट्रॉसिटी तुम्हाला दिसते. हा जो तुमचा द्वेष आहे आरक्षणाबद्दलचा, इस्पेशली बिहारमध्ये जे जातीय जनगणना झाली आणि आता महाराष्ट्रात त्या दिशेने मागणी होऊ लागलेली आहे, तर याच्याबद्दल जो तुम्हाला तिटकारा वाटतो तो तिटकारा तुमच्या वागण्यामधून या सोशल मीडियाच्या पोस्टमधून दिसतो. म्हणजे टिपिकल तुम्ही आर एस एसचे समर्थक, प्रबोधनकाराच्या भा कारांच्या भाषेमध्ये तुम्ही अजूनही शेणातलेच शेंगदाणे आहात. म्हणजे तुम्ही सुधारलेले नाहीत, तुम्ही फक्त वरवर दाखवता की तुम्ही किती मॉडर्न आहात, वेस्टर्न कल्चरचं अनुकरण करता तुम्ही कपड्याने, राहणीमानाने, परंतु वेस्टमध्ये जी समता आली आहे, जे फ्री ॲक्च्युली लिबरल थिंकिंग आलेलं आहे, ते तुमच्या मेंदूमध्ये अजून आलेलं नाही. तुम्हाला समतेचं वारा आलेलं नाही. तुम्ही शिकता, परंतु तुम्ही फक्त एकतर्फी शिकता. तुम्ही फक्त दासबोध वाचत असाल किंवा अजून काय विषमतेचं आहे तेवढंच घेता. तुम्हाला महात्मा फुलेंची, सावित्रीबाईंची समता येत नाही. तुम्हाला फक्त पुण्यात राहून पेशव्यांची विषमताच फक्त आचरणात आणायला आवडते. तर हे जरा बदललं नाही तर तुम्ही समाजामध्ये असंच विष पा पा पाजत राहणार, पसरवत राहणार. आणि तुम्ही जोपर्यंत तुमच्या जातीचा, वर्णाचा, जन्मावरून अहंकार करत राहाल तोपर्यंत तुम्हाला समाजामध्ये विरोध होत राहील आणि देश शांत होणार नाही. तुम्हाला तुमची जात आणि वर्ण सोडावं लागेल. तुम्हाला तुमच्या ज्या मेंदूमध्ये जे विष आहे विषमतेचं, द्वेषाचं, त्या विषावर उपचार करावा लागेल, अँटीडोट शोधावा लागेल. आणि हा अँटीडोट म्हणजे संविधानाला मनापासून स्वीकारा. फुले शाहू आंबेडकरांची समतेची विचारधारा मनापासून स्वीकारा. तुम्ही ते विषमतेचं, मनुस्मृतीचं, रामदास स्वामींनी सांगितलेलं किंवा इतरांनी सांगितलेलं आर एस एसचं वर्णवर्चस्वाचा जो विषय ते काढा. तुम्ही लोकांना रिस्पेक्ट करायला शिका, लोक तुम्हाला डोक्यावर उचलतील आणि नक्की उचलतील. तुमच्या जातीमुळे नाही उचलणार, तुम्ही दुसऱ्याची कदर करता आणि त्याच्यामुळे तुम्हाला डोक डोक्यावर उचलतील. बघा जरा तुम्ही विचार करून की हे विष काढता येईल का तुमच्या डोक्यातलं. आणि क्षणातले शेंगदाणे राहू नका, जरा बाहेर या आता, जरा चांगले व्हा, लिबरल व्हा, खऱ्या अर्थाने लिबरल व्हा असं मी म्हणेल. जय हिंद, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो.